आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घरांच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. दुजाभाव विसरणे ही घराची समई आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्रतिष्ठा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. अशाच घरात प्रभूचा वास आहे. तर नेमकं घर म्हणजे काय याच्यावर मला छोटीशी कविता सापडलेली होती. मी गुगलवर शोधत होते तेव्हा. तर तुम्हाला ही कविता कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर जर आपल्या घरामध्ये एखादा पाहुणा जर यायचा असेल तर आपण घरामध्ये खूप सारी तयारी करतो, घर असं व्यवस्थित स्वच्छ करतो. तर आज तर आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी माता येणार आहे. तर त्यामुळं मी उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे. तर लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी तर सगळ्यात अगोदर मी उंबरठ्याचं लेपन करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर मग आता मी इथं रांगोळी काढून घेत आहे. लेपन एवढं वाळलेलं नाही, पण तरी पण मी अगोदर म्हणलं की रांगोळी काढून घेते, नंतर पूजेची मांडणी करता येते. तर त्या उंबरठ्याचं लेपन केल्यामुळं घरामध्ये एकदम असं छान आणि प्रसन्न वाटतं. तर उंबरठ्याचं लेपन का केलं पाहिजे तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. तर ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून तुम्हाला इथून पुढं जे जे मी ब्लॉग टाकेल तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर आज सकाळी मी चारला उठले होते आणि त्यानंतर मग पूर्ण तयारी करून घेतली. तर कुठलीही पूजा असू द्या, घरामध्ये खूप सारी तयारी करायची असते. तर देव नंतर आणखी देवाची भांडी, जे जे आपल्याला देवाची भांडी लागतात तर ती मी कालच उजळून घेतली होती. आणि सकाळी चार वाजता उठल्यामुळं माझं काम पूर्ण झालेलं होतं. तर अगोदर मी पूर्ण घरातील काम करून घेतलं आणि त्यानंतर मग देवाची पूजा केली आणि त्यानंतर मी महालक्ष्मीची पूजा करणार आहे. तर उंबरठ्याचं लेपन मी सकाळी आंघोळ झाल्या झाल्या लगेच केलं होतं, जेणेकरून ते वाळेल.
तरी पण काही तेवढं वाळलेलं नाही. तर लक्ष्मी देवीची पूजा सकाळीच करायची, काही जण संध्याकाळी करतात, पण आपण जर देवीची पूजा सकाळी सकाळी केली तर आपल्या घरामध्ये देवी पूजा जास्त वेळ राहते. तर आणि घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागतात आणि छान वाटतं. आपल्या ती पूजा बघून आपल्याला पण एकदम प्रसन्न आणि असं शांत वाटतं. त्याच्यामुळं शक्यतो देवीची पूजा सकाळीच करून घ्यायची. तर मी आत्ता वाजलेली होते जवळपास नऊ. आणि कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर आपण त्याचं प्रिपरेशन अगोदरच म्हणजे आदल्या दिवशीच केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जी पूजा करायची आहे त्या दिवशी आपल्याला असं घाई गडबड किंवा गोंधळ उडणार नाही. तर मी दरवेळेस कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर आदल्या दिवशी तयारी करते आणि पूजा पण माझी व्यवस्थित आणि निवांत शांत डोक्याने होते. तर आता माझं उंबरठ्याचं लेपन झालेलं आहे. तर मी साच्यानंच रांगोळी काढते, कारण की हातानं रांगोळी काढायला खूप वेळ लागतो आणि वेळ पण जातो आणि तेवढी काही व्यवस्थित रांगोळी येत नाही. तर आणि साच्यानं रांगोळी काढल्यामुळं आपल्याला दोन गोष्टी होतात, एक तर आपला वेळ पण वाचतो आणि रांगोळी पण छान येते. तर त्यामुळं मी शक्यतो साच्याचाच वापर करते. तर पू उंबरठ्याचं लेपन माझं पूर्ण झालेलं आहे. आणि आणि हे दिवे मी आता साईडला दोन लावणार आहे, कवडीचे दिवे. तर बघा किती सुंदर आणि किती छान दिवे आहेत. तर हे तर घरामध्ये उंबरठ्याचं लेपन केल्याच्या नंतर एवढं छान आणि प्रसन्न वाट. तर रांगोळी काढते वेळेस मी फक्त पिवळा आणि लाल कलर वापरलेला आहे, कारण की त्याचं कारण असं की आपल्याला माहितीच आहे की लक्ष्मी मातेला पिवळा आणि लाल कलर किती प्रिय आहे ते. आणि पिवळ्या आणि लाल कलरचं कॉम्बिनेशन खूप छान वाटतं, तर त्यामुळं मी हा कलर वापरलेला आहे. असे मी दोन वॅक्सचे दिवे लावलेले आहेत. आणि त्यानंतर मग तर धूप माझा संपलेला होता आणि मला आणायचं लक्षात नव्हतं आणि एवढ्या सकाळी दुकान पण उघडलेले नव्हते, तर त्यामुळं मी नुसता दिवे लावले आणि उंबरठ्याच्या पाया पडले. तर तर बघा किती सुंदर उंबरठ्याचं लेपन झालेलं आहे. आणि हे सुकलं नाही त्यामुळे एवढं काही व्यवस्थित दिसेना झाले, धबे धबे दिसत आहेत, पण सुकल्याच्या नंतर एवढं सुंदर दिसत होतं उंबरठ्याचं लेपन. मला तर खूप आवडलं होतं. आणि बघा हे दिवे किती छान दिसत आहेत. तर उंबरठ्याचं लेपन झालेले आहे. त्यानंतर मग मी आता करणार आहे पूजेची मांडणी. तर सगळ्यात अगोदर मी पूजेची मांडणी करण्यासाठी आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपण चौरंग ठेवण्याच्या अगोदर स्वास्तिक काढून घेतो. तर अगोदर मी छाप्यानं स्वा स्वास्तिक काढून घेतलं, त्यानंतर मग त्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि नंतर मग चौरंग ठेवलेला आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरलेलं आहे. त्यानंतर मग तर माझी देवाची दररोजची पूजा झालेली आहे आणि आज गुरुवार असल्यामुळं आपल्या स्वामींचा पण वार आहे, तर स्वामींची आरती पूजा झालेली आहे. देवाच्या स्टार्टिंगला तुम्ही देवाची पूजा पाहिलेलीच आहे, तर देवाची पूजा पण खूप छान झालेली आहे.
तर ही आंब्याची फांटी आणली होती चौरंगाच्या चार साईडनं लावायला. तर ही फांटी लावते वेळेस मला खूप वेळ लागला ही फांटी लावायला, म्हणजे व्यवस्थित बसत नव्हते, सारखं सारखं पडत होते खाली. तर दोरीनं बांधले तरी पण तसंच होत होतं. तर माझं अर्धा तास कंप्लीट गेलेला आहे ही फांटे बांधण्यासाठी. तर किती पण व्यवस्थित बांधले तरी हे फांटे काही व्यवस्थित बसत नव्हते, सारखं सारखं पडत होते. आणि पाठीमागलची मी देवाची जी रांगोळी काढली होती श्री स्वामी समर्थ म्हणून, तर ती पूर्ण या फांट्यामुळं मोडली होती. तर किती पण पानं मी काढली बाजूला तर काही पान फांटे व्यवस्थित बसायलेच नव्हते. तर त्यामुळं कलश स्थापन करण्यासाठी म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला कलशाला कलशावर चार टिपके ओढ लावायचे असतात, म्हणजेच गंध, आणि त्यावर नंतर मग थोडीशी हळद लावून घेतली. आणि त्यानंतर मग कलशामध्ये थोडेसे हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ, फुलं, दोन तीन फुलं आणि एक रुपयाचा शिक्का टाकलेला आहे. तर मला खूप उशीर झालेला होता, म्हणजे पावणे दहा झालेले होते आणि मला साडे दहा वाजता बँकेमध्ये जायचं होतं. आता फक्त माझ्याकडं पाऊण तास राहिलेला होता, तर त्या पाऊण तासामध्ये मी पूजेची पूर्ण मांडणी करून घेतली. तर ही आंब्याची जी फांटी होती ती व्यवस्थित म्हणजे बसतच नव्हती, किती पण बांधली तरी व्यवस्थित बसलीच नव्हते. मला वाटलं बसले असतील, पण ते लगेच थोड्या वेळाने पडली. तर त्यामुळं मी तीन फांटे चौरंगाच्या पाठीमागं आदर नुसती ठेवली आणि त्यानंतर मग पूजेची मांडणी केली. एकतर मला खूप उशीर पण व्हायला होता, तर त्यामुळं तर बघा इथं पण व्यवस्थित बसत नाहीत. तर तर असे थोडेसे पानं मी बाजूला काढले आणि त्यानंतर मग ते ते जे फांटे होते ते ठेवले. तर नंतर मग ते व्यवस्थित बसले. आंब्याचे फांटे असे पाठीमागं ठेवल्यामुळं पूजेला पूजेमध्ये छान पण वाटत होते आणि साईड आंब्याची फांटे असे पाठीमागं ठेवल्यामुळं एकतर मला समईला पण जागा भेटली आणि पा फांटे पण व्यवस्थित बसले आणि पूजेमध्ये पण छान दिसत होती. तर बघा असे चौरंग आपल्याकडं पा असले पाहिजेत, कारण तर त्यानंतर मग मी चौरंगावर समया ठेवून बघितल्या. मला म्हणजे पूजेमध्ये व्यवस्थित दिसतील म्हणून मी वर ठेवून बघितल्या, पण छान वाटतील म्हणून मी ठेवून बघितल्या. त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की तो जो मीडियम साईजचा चौरंग आहे माझ्याकडं, तर ते ठेवून बघितला तर पू म्हणजे तो पूर्ण समोर यायला होता आणि समोर म्हणजे आपल्या गणपती नंतर लक्ष्मी माता यांची पूजा करण्यासाठी मला जागा राहतच नव्हती. तर त्यामुळं मी समया परत खाली घेतल्या आणि चौरंगाच्या साईडनं ठेवल्या. तर पूजा करण्यासाठी खूप वेळ जातो, म्हणजे व्यवस्थित प्रत्येक गोष्ट आपल्याला अशी ठेवून बघावी लागते. म म्हणजे प्रत्येक गोष्ट एक दोन वेळेस अशी व्यवस्थित ठेवून बघावी लागते, इथे नाही तिथे. मग आपल्याला जिथं छान वाटेल, व्यवस्थित वाटेल तेव्हाच सगळ्या गोष्टी म्हणजे असं परफेक्ट झाल्या असं वाटते. तर कलशाची स्थापना करून घेणार आहे. तर अगोदर मी हा चौरंग ठेवला आणि त्यानंतर मग त्याच्यावर पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे.
तर बघा, हे छोटंसं वस्त्र माझ्याकडं पिवळ्या कलरचं होतं, तर त्यामुळं मी याच्यावर अंथरलं. तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे की आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यात जास्त म्हणजे पिवळा आणि लाल कलर, माझ्याकडे जे आहे पिवळ्या कलरचं आणि लाल कलरचं त्याचा मी यूज करणार आहे. आणि त्या पा त्या चौरंगावर मी छोटा आणखी एक छोटा चौरंग मी त्यावर ठेवणार आहे, जेणेकरून आपल्या देवीची म्हणजे देवीची हाईट पण वाढेल आणि त्यानंतर मग असं देवीची साडी पण व्यवस्थित बसेल आणि व्यवस्थित दिसेल पण देवी. तर त्यामुळं मी तर जो आपला पूजेसाठी नारळ लागणार आहे तर त्यावर मी स्वास्तिक काढून घेत आहे. तर हे हा नारळ आपल्याला पाचही गुरुवारी हाच नारळ वापरायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण जे पूजेसाठी अक्षता म्हणजेच तांदूळ वापरणार आहोत तर तेच तांदूळ आपण तसेच ठेवायचे आहेत आणि पाचही गुरुवारी तेच तांदूळ वा वापरायचे आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये आपण जर असाच नारळ ठेवला तर थंडीच्या दिवसामुळं काय होतं की त्या नारळाला तडा जातो. तर त्यामुळं काय करायचं की नारळ जो आहे तो तसाच एखाद्या तांब्यामध्ये नसता डब्यावर असा तांब्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे, जेणेकरून तो नारळ आपला पाचही गुरुवारी व्यवस्थित राहील आणि त्याला थंडीमुळं तडा पण जाणार नाही. तर बघा आता म्हणजे इथं काय झालं की मला फोन आलेला आणि तर मोबाईल सायलेंट असल्यामुळे मोबाईलचा आवाज मला आला नाही आणि शूट व्हिडिओ पण बंद झाला, तर त्यामुळं व्हिडिओचा थोडा पार्ट आपला गेलेला आहे. तर त्यानंतर मग मी डायरेक्टली देवीचा शृंगार करणार आहे. तर इथं तर बघा देवी किती सुंदर दिसत आहे. देवीला गुलाबी कलरची साडी आणि मी आता देवीला दागिने घालणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी जी माझ्याकडं मोठी ठुशी घातली, त्यानंतर मग ते मंगळसूत्राचाच एक प्रकार आहे, त्याचं नाव मला माहीत नाही, तर ते घातलं. आणि त्यानंतर मग जो माझ्याकडे एक सेट आहे तर ते घातला, त्याच्यावरचा छोटा हार घातला आणि त्यानंतर मग त्याच सेटचा मोठा हार घातला. आणि त्यानंतर एक मोठं मंगळसूत्र माझ्याकडे जे आहे तर छत्तीस इंचाचं, तर ते घातलं. तर हे दागिने म्हणजे मी पण यूज करते, असं नाही की देवाचे दागिने देवालाच ठेवले पाहिजेत, आपण नाही घातले पाहिजे. तर आपल्याकडे जे दागिने आहेत तर ते पण आपण देवाला घालू शकतो. तर दरवेळेस मी हेच देवाला दागिने घालते. तर ह्यावेळेस मी देवीला नथनी पण घातलेली आहे. तर नथनीमुळं देवी देवी एवढी सुंदर दिसत होती, खूप छान दिसत होती. असं वाटत होतं की सारखं देवीकडं पाहतच राहावं. आणि त्यानंतर मग मला देवीला झुमके पण घालायचे होते, पण झुमके काही व्यवस्थित बसत नव्हते आणि तेवढा टाईम पण माझ्याकडं नव्हता. तर त्यामुळं मी तर साडी पण देवीची खूप छान वाटत होती. तर ही साडी मी म्हणजे दोन वर्ष झाले ही साडी मी आणलेली आहे, आता तिसरं वर्ष आहे. आणि मुखवटा आणि साडी मी एकदाच आणलेली आहे. तर तर आत्ता मार्केटमध्ये खूप छान छान मुखवटे, नंतर साड्याचे वेगवेगळे प्रकार आलेले आहेत, खूप छान साड्या आलेल्या आहेत आणि मुखवटे पण खूप छान, म्हणजे आपले महालक्ष्मी देवी, नंतर तुळजाभवानी देवी त्यांचे त्यांच्यासारखे मुखवटे पण आलेले आहेत. तर देवीसाठी मी दुसरी एक आणखी केशरी आणि नेव्ही ब्लू कलरची साडी आणलेली आहे.
तर लास्ट टाइम आपला जो शेवटचा गुरुवार आहे त्या दिवशी मी देवीला नेसवणार आहे. तर बघा तर बघा सगळ्यात जास्त देवाला देवीला जेव्हा आपण पदर देतो तेव्हा देवी खूप छान दिसत होती. तर आता पूर्ण देवीचे स म्हणजे देवीचा शृंगार पूर्ण झालेला आहे. तर ही साडी मला तेव्हा अडीचशे रुपयाला मिळाली होती. तर आता याची किंमत साडेतीनशे नंतर तीनशे अशा रेंजमध्ये आहेत. तर म्हणजे साडी एवढी महाग असण्याचं कारण म्हणजे साडीचा कपडा, म्हणजे आपण जी साड्या असतात आपल्या सिल्कच्या म्हणा, नंतर त्या साड्यापासून ही देवीची साडी, त्या साड्याच्या पदरापासून या देवीची साडी बनवलेली असते. तर त्यामुळं या साड्यांची प्राईस जास्त आहे. तर हा गजरा मी रेडीमेड गजरा आणलेला आहे देवीसाठी. म्हणजे जे काही देवीसाठी आणलेले आहे ते एका डब्यामध्ये किंवा एका बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित राहील. आणि जो देवीचा जे मुखवटा त्याला जास्त कुंकू लावायचं नाही. आपल्या म्हणजे दे पूजेमध्ये आपण जी छोटी आपल्या देवघरातली जी मूर्ती असते लक्ष्मी मातेची जी ठेवतो, तर त्याच मूर्तीला त्यानंतर मग मी आता गणपतीची आणि लक्ष्मी मातेची स्थापना करून घेते. दोन त्या अगोदर दोन विड्याची पानं ठेवली, त्यावर थोडंसं तांदूळ नंतर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यावर गणपतीची मूर्ती ठेवली. तर गणपतीच्या मूर्तीलाही गंध लावला, फुल फूल वाहिला आणि त्यानंतर मग आता लक्ष्मी मातेची स्थापना करायची. तर त्या अगोदर दोन विड्याची पानं, हळदी कुंकू वाह वाहायचं आणि त्यानंतर मग देवीची मूर्ती ठेवायची. तर देवीच्या मूर्तीलाही हळदी कुंकू लावायचं, नंतर फुलं वाहायची. तर दोन समया साईडनं ठेवलेल्या आहेत मी. त्यानंतर मग आता इथं पण जी लक्ष्मी माता आणि गणपतीची मूर्तीची स्थापना झालेली आहे. तर त्यानंतर मग जी साईडला जागा राहिलेली आहे तर त्यावर मी ते वॅक्सचे दोन दिवे ठेवणार आहे. तर पूजेची पूर्ण तयारी मांडणी झालेली आहे माझी. तर बघा हे वॅक्सचे दोन दिवे ठेवले. त्यानंतर मग तर ह्या समया खूप पुढं वाटत होत्या, तर त्यामुळं पाठीमागं थोड्याशा सरकवल्या आणि त्यानंतर मग आता मी रांगोळी काढून घेणार आहे. तर ही फुलं जी देवाला देवीसाठी मी हार आणलेला होता, पण ते तिथं देवीचा फोटो म्हणजे ठेवायला जागा नव्हती, तर त्यामुळं मी देवीचा फोटो वरच ठेवला आणि त्याला हार घातला. पूजेची पूर्ण मांडणी झालेली आहे. तर आत्ता लास्टचं काम म्हणजे रांगोळी काढायची राहिलेली आहे. तर त्यासाठी मी अगोदर तिथलं तिथं जे पसारा म्हणजेच फुलं पडले होते, नंतर आणखी थोडासा कचरा, तर ते कपड्यानं मी अगोदर पुसून घेतलं आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढून घेते. तर रांगोळी मी साच्यानंच काढणार आहे. तर रांगोळी छोटीच काढणार आहे, म्हणजे देवीचा छापा महालक्ष्मी प्रसन्न म्हणून असा माझ्याकडे एक छापा आहे, तर त्यानेच मी रांगोळी काढणार आहे. तर छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मग रांगोळीच्या साईडनं दोन दिवे ठेवले आणि त्यानंतर म मध्ये एक मी दिवा ठेवणार आहे, जो माझ्याकडं कमळाचा आहे तर तो दिवा ठेवणार आहे. तर देवीच्या तिथं मी एकूण सात दिवे लावलेले होते. तर आता राहिलेलं आहे माझं पोथी वाचणं आणि देवीची आरती. तर अगोदर सगळ्यात अगोदर मी दिवे लावून घेते, त्यानंतर मग पोथी वाचते. तर पूजेमध्ये पाच फळं ठेवायची असतात. तर फळं म्हणजे पाच म्हणजे तसं काही नाही, आपल्याला जेवढे फळं भेटतील तेवढे फळं आपण ठेवायचे असतात. तर फळांमध्ये मी केळी, नंतर पेरू, नंतर लक्ष्मण फळ असे तीन फळं ठेवलेले आहेत. बघा, हे सीताफळासारखंच, पूर्ण सीताफळासारखंच दिसतं, फक्त थोडी टेस्ट वेगळी असते. म्हणजे हे थोडंसं आंबट लागतं आणि सीताफळ जे आहे ते गोड लागतं, एवढाच फरक आहे, बाकी काही नाही. तर तर घरचं काम करून बाहेरचं काम करणं म्हणजे जॉब करणं खूप अवघड जातं आणि वेळ पण भेटत नाही. तर त्यामुळंच आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत. आणि मी प्रत्येक वेळी म्हणजे विचार करते की आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ म्हणजे दररोज व्हिडिओ अपलोड करावा, पण व्हिडिओ शूट केला तरी व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ लागतो, तर त्यामुळं आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत. आणि एवढा वेळ लागून जर आपली पूजा एकदम छान आणि असं मस्त झाली असेल तर आप म्हणजे आपल्याला पण छान वाटतं ती पूजा बघून. तर हे साईडला कॅमेरा ठेवल्यामुळं ट्रायपॉड तर तुम्हाला समोरून पूजा खूप छान दिसत होती. तर तर त्यानंतर मग लक्ष्मीला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि तर पोथीमध्ये पहिल्या ज्या पोथी होत्या तर त्याच्यामध्ये पूर्ण अशी जी कहाणी आहे ती होती, परंतु आत्ताच्या ज्या पोथी आहेत आपण मार्केटमधून आणतो त्या पोथीमध्ये शॉर्टमध्ये कहाणी आहे. तर आज महालक्ष्मीची पूजा एवढी सुंदर झाली, अगदी माझ्या मनासारखी एकदम छान पूजा झाली. तर माझी पूर्ण पूजेची मांडणी झालेली आहे. तर बघा आता तुम्हाला जवळून मी पूर्ण पूजा दाखवते. तर बघा किती सुंदर वाटत आहेत हे दिवे, नंतर आणखी रांगोळी. तर बघा आपली लक्ष्मी माता किती सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर मग ही दररोजची माझी देवपूजा. तर देवपूजा पण खूप छान झाली होती. तर देवघरामध्ये मी पिवळ्या कलरचं जे पीस आहे ते अंथरलेलं आहे. नथ घातल्यामुळं देवी आणखीनच सुंदर दिसत आहे.
ज्ञान त्याला होते. त्याला सुचंद्रिका नावाची राणी होती. राणी तिथली सुलक्षण व पतिव्रता होती. त्या दोघांना सात पुत्र.
हं? त्याच्यात कमी टाकलं थोडा. खरं झालं तर कमी कमी झालं थोडं.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.